रोहा MIDCतील साधना नायट्रोकेम कंपनीत स्फोट, 2 कामगारांचा मृत्यू तर 4 जण जखमी. धाटाव MIDCतील साधना नायट्रोकेम लिमिटेड कंपनीत आज 11:15 वाजण्याच्या सुमारास मेथानोल केमिकलच्या स्टोरेज टँकवर वेल्डिंगचं काम सुरू असताना स्फोट झालाय. यावेळी M.K. Fabricators या ठेकेदार कंपनीचे 6 कामगार वेल्डिंग काम करत होते. वेल्डिंगचा स्पार्क मेथानोलच्या संपर्कात येऊन मिथेनॉल टँकचा ब्लास्ट झालाय. M.K. Fabricators या ठेकेदार कंपनीच्या 2 कामगारांचा मृत्यू झालाय तर इतर 4 कामगार भाजल्यानं गंभीररित्या जखमी झालेत. जखमी कामगारांना सिव्हिल हॉस्पिटल रोहा येथे दाखल करण्यात आलाय. यापैकी एक गंभीर कामगाराला मुंबई येथे हलवण्यात आलाय. Bureau report, Tej Marathi news, Roha, Raigad.
पण त्यांच्याकडनं काय काय हे विचारलं काय काय नक्की कारण वगैरे?
नाही, ते व्यवस्थित आहे. ते एक शिफ्ट केलं तिकडे.
नाही, चौघ जणांना नाही म्हणत, उरलेली चौघ 10 जण काम करत होते, त्यापैकी 2 हे झाले, 6 इंजोर्ड आहेत.
ते बाकीचे ओके.
ते चौघ.
सहापैकी सहापैकी 4 जे आहेत ते आहेत व्यवस्थित आहेत.
आलेलं त्यांची काउंटिंग घेतली.
पूर्ण झालं तासभरापूर्वी तर एकच समजलं होतं.